ह्या सरकारमुळे ह्या सरकार काहीच काम करत नाही आणि ह्या नाल्यांमुळे एवढा त्रास होतो इथल्या लोकांना.
बघितलं मी, अजून आहे कचरा, त्याच्यामुळे काय मच्छर वगैरे येतात आणि डेंग्यू मलेरियाचे साथ पण चालू आहे पावसामुळे.
आता इथे पालकमंत्री येऊन इथे शो शायनिंग करतात. काय केलं पालकमंत्री आशिष शेलारांनी इथे येऊन?
हा आहे ghatkopar पूर्व भागातला एक प्रमुख नाल्यांपैकी एक असणारा नायडू नगरचा नाला. या ठिकाणी काही दिवसांपूर्वी महानगरपालिकेतर्फे नालेसफाई करण्यात आली खरी, पण आता प्रत्यक्षात या नाल्याची परिस्थिती पहा. खरंच नालेसफाई झाली होती का असा प्रश्न पडावा इतकी वाईट अवस्था या नाल्याची पाहायला मिळते. नाल्यामध्ये अजूनही गाळ आणि कचरा तसाच आहे. यामुळे स्थानिकांना यातून येणाऱ्या दुर्गंधीचा आणि मच्छरांचा त्रास होतोय.
दरवर्षी हाच प्रॉब्लेम आहे. ह्या सरकारमुळे ह्या सरकार काहीच काम करत नाही आणि ह्या नाल्यांमुळे एवढा त्रास होतो इथल्या लोकांना. प्रत्येक आमचं ऑफिसही इथे आहे बाजूला. रोज संध्याकाळी 5 ते 10, 5 ते 10 लोक येऊन आम्हाला ह्या नाल्याबद्दल कंप्लेंट करत असतात. आम्हीसुद्धा वारंवार BMCमध्ये वारंवार याची तक्रार करूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं काम या ठिकाणी केलं जात नाही आहे. आणि या गोष्टीचं खरंच तुमच्या माध्यमातून सुद्धा मी प्रशासनाला सांगू इच्छितो की ताबडतोब या नाले सफाईचं काम हे करून लोकांचा त्रास हा थांबवा.
माझ्या नाला सफाई झालेली एकदा, पण ते प्रॉपर त्यांनी लोकांनी करून काय गेले नाही. ते लोकांनी तिकडून कचरा आहे ना मोनिका भरून ते तिथपर्यंत नाला कचरा इकडून सोडून गेलेले ते लोकांनी. ते प्रॉपर झाला नाही. तर 4 ते 4 दिवस अगोदर ते पाऊस आलेला, त्याच्यामधून नाला पूर्ण भरून वरपर्यंत आलेला आहे. आणि डेंग्यू आणि मच्छराचे भरपूर त्रास झालेले आहे आणि वास पण भरपूर येते. बस आमचा BMCवरून हे तत्कार आहे की थोडं फट करून साफ करून घ्यावे की आजूबाजूला राहणाऱ्याला काय त्रास नाही पाहिजे, बस बाकी काय.
आता इथे पालकमंत्री येऊन इथे शो शायनिंग करतात. काय केलं पालकमंत्री आशिष शेलारांनी इथे येऊन? हा बघ हा नाला. आणि आशिष शेलारमध्ये शिवसैनिक, आम्ही शिवसैनिक बाहेर पडलो आहेत, BJPवाले झोपले आहेत. बघ हा नाल्याची हालत काय आहे, नागरिकांचा जीव धोक्यात आहे. तरी कृपया महापालिकेने लवकरात लवकर आणि आशिष शेलार झोपला असेल त्याने उठून लवकर कारवाई करा नाल्याची.
आलेली तर आहे पण पूर्णपणे झाली नाही. आधी आतमध्ये बघितलं मी, अजून आहे कचरा, त्याच्यामुळे काय मच्छर वगैरे येतात आणि डेंग्यू मलेरियाचे साथ पण चालू आहे पावसामुळे. आता होऊ शकतं, आता पूर्ण सफाई व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
आणि काही त्रास वगैरे होतो नागरिकांना इथल्या?
नागरिकांना त्रास काय, तेच ते घाण आहे ना, मच्छर येते, वास येते.
सद्यस्थितीत या नाल्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. या ठिकाणी कचऱ्याचा ढीग अजूनही तसाच पडू नये, त्याचा त्रास परिसरात राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना होतोय. अशावेळी मनपा प्रशासन यावरती योग्य मार्ग काढेल का आणि सफाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.